Usmanabad जिल्ह्यातील Naldurg येथील किल्ल्यात बोटिंग करताना बोट बुडून दुर्घटना घडली आहे. या दुर्घटनेत तीन बालकांचा मृत्यू झाला आहे. बऱ्याच प्रयत्नानंतर तीनही मृतदेह सापडले आहेत. यामध्ये दोन मुली आणि एका मुलाचा समावेश आहे. सकाळी साडेदहाच्या सुमारास ही घटना घडली आहे. बोटीमध्ये एकूण नऊ जण होते. अचानक बोट बुडाल्यामुळे ही घटना घडली आहे. नऊ जणांपैकी सहा जणांना वाचवण्यात यश आले असून ज्या ठिकाणी बोटिंग सुरू होते त्या ठिकाणी सध्या पंचवीस ते तीस फूट खोल पाणी आहे. Usmanabad शहरातील Kazi गल्लीमधील ही मुले होती. मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात मिळाले असून अद्याप त्यांची नावे समजली नाहीत. नळदुर्गमधील ही घटना निश्चितच दुर्दैवी आहे. सध्या सुट्ट्यांचे दिवस सुरू आहेत. अनेक जण कुटुंबांसमवेत पर्यटनाला जातात. त्यावेळी बोटिंग करण्यापूर्वी त्या ठिकाणी अचानक काही घटना घडली तर मदतकार्यासाठी काय व्यवस्था आहे, लाईफ जॅकेट आहेत का, अनुभवी जीवरक्षक आहेत का, पाण्याची पातळी किती आहे आदी सर्व बाबींचा विचार करून काळजी घ्यावी, हेच yes news Marathi चं आवाहन.